विष्णूविण जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे. उपजोनी करंटा नेने अद्वैत वाटा, रामकृष्णी पैठा कैसा होय. द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान, तया कैचे कीर्तन घडे नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठ मौन प्रपंचाचे. रामकृष्ण हरी. विष्णूविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान. ही एक ओळ समजून घ्यायची आहे ना, बस ही ओळ समजली की सगळं संपलं. विष्णूविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान. खूप ज्ञान आहे, खूप ज्ञान आहे, पण ते सगळं व्यर्थ आहे, त्यात विष्णू नसेल तर. शरीर हट्टकट्ट आहे, मस्त आहे, ताकद आहे, सुडौल आहे, सगळं आहे, उत्तम डोळे आहेत, प्राणतत्व नाही. टाकारे जाळून वास लागेल, टाकारे पुरून सडायला लागेल, म्हणतात ना लवकर. कधी उचलणार, कधी उचलणार, न्यावं लागेल लवकर. मग लोकही म्हणतात नको, थांबायला नको, होतं ना असं का? हट्ट्या कट्ट्या शरीरात प्राण नाही. कसलं हट्ट, कसलं कट्ट, कसलं काय, जातं निघून ते. म्हणून विष्णू विना जप व्यर्थ त्याचे ज्ञान. खूप ज्ञान आहे, त्यात विष्णू नाही, उपयोग काय? काही नाही, काही नाही. त्या देव असेल, ज्ञानात देव असेल, विष्णू असेल, त्या ज्ञानाचं प्राणतत्व असेल तर फायदा आहे. एक खूप छान प्रसंग सांगितला जातो. उत्तराखंडामध्ये हिमालयात अनेक साधू पुरुष आपापला आश्रम स्थापन करून अजूनही राहत असतात. अजूनही हिमालयात अपप्रवृत्तींचा शिरकाव झालेला नाहीये आणि तिथेही अजून साधू संत आपापलं वास्तव ठेवत असतात. अशाच एका आश्रमामध्ये अनेक साधू राहत होते आणि त्या आश्रमातल्या प्रमुख साधूंना आजारपण आलं. आजारपण आल्यावर बोलवा बोलवा, डॉक्टरला बोलवा असं झालं. डॉक्टर आले. आता अर्थात ते खूप दूरच्या भागात असल्यामुळं डॉक्टर त्यांच्या वेळेप्रमाणे, त्यांच्या सोयीप्रमाणे आले. साधूंना तपासलं. अर्थात सगळे आपापल्या कामाला गेलेली असल्यामुळं शिष्यमंडळी आश्रमातली अन्य साधना असेल, त्रिकाल संध्यापैकीची वेळ असेल, अशासाठी निघून गेलेली होती. आणि मग या महंतांना तपासून, या साधू पुरुषांना तपासून डॉक्टरांनी प्रिस्क्रिप्शन लिहिलं.
आणि लिहिलेलं प्रिस्क्रिप्शन त्यांच्याच उशाजवळ असलेल्या एका टेबलावर ठेवून दिलं. दारा खिडक्या लावलेल्या असल्यामुळे टेबलवर ठेवल्यास काही अडचण नाही. कोणीतरी आश्रमातला एखादा साधक येईल आणि ते औषध जाऊन जवळच्या शहरात जाऊन किंवा औषधी दुकान जिथे आहे तिथे जाऊन ते घेऊन येईल अशी त्याला अपेक्षा होती. थोड्या वेळाने महंत ज्या खोलीत राहत होते त्या खोलीची सफाई करण्यासाठी एक गृहस्थ आले. त्यांच्या लक्षात आलं की एक औषधाची चिठ्ठी जी डॉक्टरांनी दिलेली होती ती जमिनीवर वाऱ्याच्या झोतानं म्हणा अजून कशानं म्हणा पडलेली आहे. त्याने ती उचलली आणि बघितली. साफसफाई करणारा माणूस झाडं झुडपत होता, साफसफाई करून घेत होता. त्याने तो आश्रम सगळा, त्या आश्रमाची खोली सगळी नीट केली, ती चिठ्ठी उचलली, बघितली. त्यावर डॉक्टरांचा फोन नंबर होता. त्याने त्या आश्रमातल्याच एका दूरध्वनीवरून त्या डॉक्टरांना कॉल लावला. म्हणाला, डॉक्टर, तुम्ही जे औषध दिलंय त्या औषधामुळं महंतांना रिॲक्शन येण्याची जास्त शक्यता आहे, त्याचे वाईट परिणाम त्यांच्यावर होऊ शकतात. डॉक्टर म्हणाले, कसं काय? तुम्हाला महंतांची हिस्ट्री माहिती आहे ना? म्हणाले की हा हा आजार त्यांना आहे आणि त्यावर तुम्ही हे औषध दिलंय ते कदाचित रिॲक्शनरी असू शकतं, त्याचे वाईट परिणाम होऊ शकतात. डॉक्टर बिथरले. ते म्हणाले, तुम्ही कोण आहात? काय नाही, मी आश्रमाची साफसफाई करत असताना मला ती चिठ्ठी सापडली. ते म्हणाले, तुम्ही साफसफाई करणारे नाहीत, ज्या अर्थी औषधाचं नाव सांगताय त्या अर्थी तुम्ही कोणतरी वेगळे आहात. कोण आहात तुम्ही? तुमची खरी ओळख द्या. हा म्हणाला, काय खरी ओळख? मी आश्रमात साफसफाई करणारा माणूस आहे आणि मला ती चिठ्ठी वाचल्यावर तसं वाटलं म्हणून तुम्हाला बोललो, बाकी काही नाही, त्रास होईल त्यांना म्हणून बोललो. नाही, तुम्ही असं असू शकत नाही, तुमची ओळख द्या. मग त्यांनी डॉक्टरांच्या खूप आग्रहानंतर सांगितलं, डॉक्टर, मी महाराष्ट्रातल्या मुंबई शहरातला एक निष्णात सर्जन आहे. डॉक्टरी व्यवसाय, माझं हॉस्पिटल, नाव, प्रतिष्ठा सगळंच होतं, प्रचंड पैसा होता. त्यांना मग इथे हो ते सगळं सोडून आलोय. म्हणले का? म्हणाले, माझी बहीण आजारी होती आणि मला विश्वास होता की मी हे सगळं करू शकतो, तिचा आजारपण दुरुस्त करू शकतो. मग मी ठरवलं की बाकी कोणा डॉक्टरला न दाखवता तिचं ऑपरेशन मीच करायचं. सुरू केलं, ऑपरेशन करण्यासाठीची तयारी सुरू केली.
आणि माझा अंदाज चुकला. पण माझ्या वैद्यकीय ज्ञानाचा इतका अहंकार मला आलेला होता की माझा अंदाज चुकतोय, माझं सगळं म्हणणं चुकतंय हे मला कळतच नव्हतं. शेवटी ऑपरेशनच्या आधीच दिलेल्या औषधाच्या दुष्परिणामामुळं माझी बहीण दगावली आणि याचा तीव्र धक्का माझ्या मनाला बसला. मग कळायला लागलं मला की माझं ज्ञान सगळं व्यर्थ आहे, काही उपयोग नाही त्याचा, काहीही उपयोग नाही. कारण मी मिळवलेल्या ज्ञानात मला शांतीच नव्हती, त्यामध्ये उदात्त भावना नव्हत्या की चांगले विचार नव्हते, काहीच नव्हतं. मग काय, ज्ञानाला पवित्र करणे, ज्ञानाला उपयुक्त करणे यासाठी पहिल्यांदा त्याचा विसर पडणं आवश्यक होतं आणि त्या ज्ञानात प्राणतत्व भरणं आवश्यक होतं. मला ते प्राणतत्व माझ्या मनाच्या शांतीशिवाय मिळणं शक्य नव्हतं. म्हणून मी सगळी ज्ञानाची वस्त्र, आवरण, कवच उतरवून टाकायचं ठरवलं. संपत्तीचं कवच उतरवून टाकलं, डिग्रीचं कवच उतरवून टाकलं आणि स्वतःची ओळख सुद्धा लपवली. मी एक असा सामान्य जीव झालो आणि या आश्रमात येऊन आश्रमाची झाडलोट करण्याचं काम स्वीकारलं. मग इथले कपडे धुणे, भांडी धुणे, साफसफाई करणे ही कामं मी करू लागलो. आणि ही कामं करता करता मला या आश्रमातल्या साधूंच्याकडून देव समजू लागला. इथेच मला मनाची शांती मिळाली. त्यामुळं आता माझ्या ज्ञानाला काहीतरी अर्थ येतोय असं मला वाटतंय. आता खरं तर त्या ज्ञानासहित मी शांतीचा अनुभव करतोय. एका चांगल्या सर्जनला आपल्या ज्ञानाला अर्थ प्राप्त होतोय असं वाटण्याची वेळ काय होती, कोणती होती? तर ती त्या ज्ञानात ईश्वरी तत्व भरण्याची. साधना कशी करावी? सगळ्यांनीच अशी साधना करणं आवश्यक आहे. अशी साधना. साधना ज्ञानप्राप्तीसाठी नसते, ज्ञानप्राप्तीत ईश्वरी अधिष्ठानाची आठवण करून देण्यासाठी असते. माझ्याकडं खूप काही आहे, खूप काही आहे, पण त्या खूप काही असण्यात देव नसेल, उदात्त भावना नसेल तर त्याला काहीही अर्थ उरत नाही. मनात ज्ञानासोबत आलेला विकार घालवायचा असेल तर त्यासाठी ईश्वराची प्रतिष्ठापना त्यात करणं आवश्यक आहे. विष्णूविण जप, विष्णू शिवाय जप असेल व्यर्थ त्याचे ज्ञान.
आपला प्रॉब्लेम कुठे होतो? आपण जप करतो तो कोणाचा? माझा प्लॉट वाढला पाहिजे, माझा बंगला वाढला पाहिजे, माझं घर वाढलं पाहिजे, माझं सोनं आलं पाहिजे, मला लेकरू झालं पाहिजे, लेकराला बायको आली पाहिजे, त्या दोघांना लेकरू झालं पाहिजे, मला नातू आला पाहिजे. अखंड अखंड हा जप चालू असतो. वा वा, तुम्ही किती आयुष्यात यशस्वी झालात, मग काय कसला संघर्ष केला मी माझ्या आयुष्यात, असा संघर्ष कोणाच्या वाट्याला आला नसेल एवढा संघर्ष केला, लोक किती विरोधात होती, काय बोलत होती. अरे असा संघर्ष तुझा तू करून, तुझं ज्ञान, तुझा पराक्रम सांगून तुला आयुष्यातली शांती मिळणार नाही हे लक्षात ठेव. मिळायची असेल तर ती ईश्वराच्या प्राप्तीने होते. मागे कधी एकदा गोष्ट सांगितली होती, आठवत असेल, समुद्रकिनाऱ्याहून चालणाऱ्या माणसाची दुःखाच्या दिवसात आपलं सामर्थ्य नव्हे, दैवी शक्ती आपल्याला तरुण नेत असते हे ज्याच्या लक्षात राहील त्याला खरा देव कळतो आणि त्याच्या ज्ञानाला खरा अर्थ प्राप्त होतो. अजून बघूया पुढे या अभंगात काय सांगितलंय ते पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण.